नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या भागामध्ये आपण पाहत असतो इकडे अर्जुनला सायली म्हणत असते की सचिन भाऊजी आणि आपले अस्मिताईंचं वाद मिटला बरं झालं ना. त्यानंतर इकडे सायली म्हणत असते की प्रिया आणि अश्विन भाऊजीमधले खरं वाद वाढतच चाललेले आहेत. तर यावरती मग अर्जुन बोलतो की प्रिया किती खोटं बोलत आहे त्याला समजतच नाही आणि त्याला समजायला वेळ लागणार आहे, कारण की तो प्रियावरती खूप प्रेम करत आहे. असं बोलल्यानंतर इकडे सायली म्हणत असते बरोबर आहे ना, ह्या प्रियासारख्या व्यक्तीवर आयुष्य काढणं खरंच खूप अवघड आहे. त्यानंतर काय होतं इकडे आता अर्जुनना फोन करत असतो चैतन्याला, कारण की चैतन्याला फोन करून त्याला सांगायचं असतं की बाबूला पनवेलमध्ये घेऊन ये म्हणून. त्यानंतर मग तो चैतन्याला फोन करून सांगतो की बाबूला आजच्या आज तू आता तुळजापूरमध्ये जा आणि पनवेलमध्ये घेऊन ये म्हणून. तर यावरती चैतन्य म्हणत असतो अर्जुन ठीक आहे, ती तू सांगितलंस मला की त्या बाबूचा आपल्या रविराज सरांच्या ॲक्सिडेंटमध्ये काहीतरी हात आहे, पण त्याला इथपर्यंत आणणं ते बरोबर आहे का? असं म्हटल्यानंतर इकडे अर्जुन म्हणतो हे बघ आत्ता आपल्याला बाबूची ह्या केसमध्ये खूप गरज आहे, त्यामुळे तू त्याला घेऊन ये. आणि त्याला आण मग तो बोलतो चैतन्य ठीक आहे मी त्याला आणतो, एका हॉटेलवरती सोय करतो राहायची. असं बोलल्यानंतर अर्जुन बोलवतो हॉटेलवरती नाही, आपल्या ऑफिसमध्ये जे स्पेअर रूम आहे तिथं त्याला ठेवायचं आहे, कारण की आपल्याला त्याची खूप काळजी घ्यायची आहे, ते तो आपल्याकडे आहे हे कोणालाही कळता कामा नये. असं म्हणल्यानंतर चैतन्य बोलतो ओके, याचा अर्थ त्याला खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला ट्रीट करायचं आहे. तर यावरती अर्जुन बोलतो हो, आणि एक काम कर, तू तिथेच त्याच्याजवळ थांब, ठीक आहे, आणि ऑफिसच्या आपल्या स्पेअर रूममध्ये त्याला ठेव, तो तो इथं आपल्याजवळ आला आहे कोण कोणालाही कळता कामा नये. तर यावरती चैतन्य बोलतो ठीक आहे, तू म्हणतोस तसं मी आत्ता जाऊन त्याला घेऊन येतो आणि त्याची तू काय काळजी करू नको, तो कुठं आपल्याजवळ आहे हे कुणाला समजणार नाही. त्यानंतर काय होतं इकडे सायली म्हणत असते की मी आपण रविराज सरांना पण सांगायचं का? तर यावर ते अर्जुन म्हणतो हो मी काम करतो, आपल्या सिनियरला फोन करतो आणि त्यालाही तिथं यायला सांगतो. त्यानंतर काय होतं इकडे आपला नागराज आता घरातून बाहेर पडायच्या मार्गावरती असतो आणि तो बाहेर पडणार तेवढ्यातच सुमन बोलत असते काय हो कुठे चाललाय तुम्ही? असं बोलल्यानंतर नागराज बोलत असतो काय गं मागच्या जन्मी काय मांजरा मांजरीन होतीस का काय, सारखी वाटेमध्ये येतेस, कुठे चाललाय काय चाललाय तुला कशाला पाहिजे? तर यावरती सुमन बोलत असते काही नाही, तुम्हाला काय हवं आहे का विचारायसाठी मी विचारत होते, बाहेर निघाला असला तुम्ही तर भाऊजींना सांगून जावा एवढंच मी म्हणत होते. असं म्हणल्यानंतर तो तिच्यावरती जोरात चिडत असतो आणि तिला बोलत असतो तू शहाणपणा मला शिकू नको, समजलं का, मला तू सांगायची काही गरज नाही. तेवढ्यातच तिथं प्रतिभा येते. ते आल्यानंतर मात्र हा लगेच शब्द वळवतो वळवतो काय नाही मी बाहेर निघाले फोन करायला, फोन करून येतो असं बोलतो. तिला बघून त्याने बरोबर सुमनला ओरडणं थांबवलं होतं. त्यानंतर ती तिथे पाणी पिते आणि तिथून निघून जाते. पण ह्या दोघी मात्र ह्या द रवी ह्याच्याकडे आपल्या नागराजकडे पाहतच राहिलेल्या असतात, कारण की त्याचं वागणं एकदम संशयास्पद असतं. तो करतोय काय, रात्रीचा जातोय कुठं, कोणाला फोन लावतोय, ह्यावरती मात्र ह्या दोघींचा चांगलाच डोळा असतो. त्यानंतर आपण पाहतो का इकडे नागराजनं फोन केलेला असतो प्रियाला आणि प्रियाला फोनवरती बोलत असतो काय गं, कुठं आहेस तू, काय करतेस तू? असं म्हणल्यानंतर प्रिया बोलते, एक तर तुम्ही बोलायचं बंद करा, तुमचा तो खरखर आवाज मला ऐकवत पण नाही, पडदिशी इकडे या, मला घरी जायचं आहे. असं म्हणल्यानंतर नागराज बोलतो, मी तेच सांगायला तुला फोन केला आहे, मला दादानं फरमान सोडला आहे की घराच्या बाहेर पडायचं नाही, घराच्या बाहेर पडलास तर मी तुझ्याबरोबर येणार. असं म्हटल्यानंतर प्रिया बोलते, काय सांगताय तुम्ही, म्हणजे मी काय इथं चोवीस तास नाईट ड्युटी करू का काय, नवऱ्याला काय उत्तर देऊ? असं म्हटल्यानंतर यावरती नागराज बोलतो, एक गोष्ट लक्षात ठेव, मला आता बाहेर पडता येणार नाही, मला दादानं सांगितले जर तू बाहेर पडणार असलास तर मी तुझ्याबरोबर येणार. मग काय करू, मी त्याला घेऊन येऊ का तिकडे, म्हणजे तिकडे त्याला महिपत पण सापडेल, तू पण सापडशील, सगळंच भांडं उघडेल. असं म्हणल्यानंतर प्रिया म्हणत असते, काय काही तर तुम्ही समजाव की त्या किल्लेदाराला काही तर सांगा की काय शिकला का नाही माझ्याबरोबर एवढे वर्ष राहून. तर यावरती नागराज बोलतो, हो तुझ्याजवळ राहून तर सगळं शिकलो आहे म्हणून तर इथं थांबतोय ना, मला काही हलता येणार नाही. तर प्रिया बोलते, हां भारी, म्हणजे मी इथं नाईट ड्युटी करते, नवऱ्याला काय तर खोटं सांगते आणि तुम्ही बसा टांगडवड करून टी व्ही बघत घरामध्ये. तर यावरती मात्र नागराज बोलतो, मला तो तू काही सा मी येऊ शकत नाही, तुला काय सांगतोय, आजची रात्र तू कशी तर काढ आणि काय सांगायचं ते सांग नवऱ्याला. असं म्हटल्यानंतर मात्र प्रिया त्याच्यावरती चिडते. पण आता प्रियाकडे पर्याय नसतो, कारण की नागराज तर काय येणं शक्य दिसत नाही हे तिच्या लक्षात आलं होतं, कारण की त्यानं सांगितलं होतं दादानं मला फरमान सोडलं आहे, घराच्या बाहेर पडायचं नाही, मला पडता येणार नाही, माझ्यावर सगळी वॉच ठेवून आहे. मग प्रिया एकदम त्याला ओरडते आणि बोलते, बरं ठीक आहे, आता कसं तर मी ॲडजस्ट करते, पण मला परत हे चालणार नाही, समजलं का? आणि जरासं माझ्यासारखं काही तर शिकायला बघा, कारणं द्यायला काही तर शिका, तुम्हाला एवढं पण जमना झालं आहे काय, असं प्रिया म्हणत असते. त्यावरती नागराज म्हणतो, काहीही कर, त्या महिपतजवळ ठाम वॉच ठेवून राहिलं पाहिजे, त्याला एकट्याला काही सोडायचा नाही आहे, आणि मला आत्ता येता येत नाही, मी उद्याचं काही तर ठरवतो आणि तुला सांगतो, मला आत्ता घरीच थांबलं पाहिजे, असं म्हणत असतो. त्यानंतर मात्र आता प्रिया म्हणत असते, हो बरं ठीक आहे, तुमचा तो खारकर आवाज थोडा बंद करा, मला अजिबात तो ऐकवत नाही, नुसता इरिटेट करतोय तो आवाज, यायचं नाही ते नाही, आणि वरनं मला फोनवरून ऑर्डर सोडत बसू नका अजिबात, माझं मी बघते काय करायचं ते, असं म्हणत असते. आता इकडे मात्र आता नागराजने तिच्यावरती टोलवून रिकामा झालेला आहे, कारण की त्याला माहीत आहे आपण जर बाहेर पडलो तर आपल्या पाठीमागून दादा येणार, घरातली सगळे दोन्ही मांजरींनी आपल्या डोळ्यावर डोळं ठेवून आहे त्या, त्यामुळे कळायला नको म्हणूनच तो आता प्रियाला येण्यासाठी नकार देत आहे. आता प्रिया म्हणते, मी काही तर सांगते नवऱ्याला, पण तू आजचीच रात्र मी कशी तर काढणार आहे आणि तुला उद्या तर यायला लागणार आहे, समजलं का, असं म्हणत असते. आता मग नागराज म्हणतो, ठीक आहे, पण महिपतवरती लक्ष ठेव, त्याला तो आपल्याला धोका देईल, त्याला आपल्याला चांगलाच हे करून ठेवायचा आहे, आता सुटला तर आपला सगळा डाव उघडच येईल आणि तू आणि मी आपण दोघं पण उघडे होऊ, असं म्हणत असतो. आणि आता ते बोलते, बरं ठीक आहे, त्या घशाचं काय तर करा, काय तर औषध पाणी गोळ्या वगैरे घ्या, तर जरासं बरा करा, मला ऐकून झाला आवाज, असं प्रिया म्हणत असते. त्यानंतर मात्र आता इकडे नागराजनं सांगितलेलं असतं की तू लवकरात लवकर मी सांगतोय ते का कर. एवढ्यातच काय होते, पाठीमागून महिपत बोलत असतं, काय गं बबली, म्हणजे आजची रात्र तू माझी बरशी राहणार आहेस का गं बबले, डोळा लागून देऊ नकोस बरं का, डोळा जर लागला तर कचदिसना मी तुझा गळा कापीन, असं म्हणत असते. असं म्हटल्यानंतर इकडे महिपतला ती बोलते, अहो अण्णा सर, असं का करताय तुम्ही, तुम्ही मला ओळखना झालायसा, खरा नागोबा ना?
मी नाही आहे, तो तुमचा नागराज सेठ आहे, नागराज सेठ. असं म्हणल्यानंतर इकडे महिपत बोलतो, अगं तू मला शिकवू नकोस, तू काय आणि तो हे नागराज काय, दोघं जण का सापाच्या अवलादाचा, कळलं का? कधी कोणाला डसचीला त्याचा काय नियम नाही. आणि तुम्हाला सांगू का, एक गोष्ट लक्षात ठेवा, मी पण आहे महिपत आणि मी पण ना तुमच्या फण्या बी तोडून टाकणार आणि तुमचे दात पण उपसून टाकणार, असला मी महिपत आहे. असं म्हणल्यानंतर इकडे ही म्हणत असते, तुम्ही चुकीचं समजताय अण्णा सर, मी तुमच्याच टीममध्ये आहे, मी तुम्हाला कसं सांगू बघू, तुमच्या टीममध्ये आहे, मी तुम्हाला समजावून सांगू का सांगा, कशा पद्धती प्रूफ करून दाखवू का तुम्हाला? त्यानंतर इकडे प्रिया बोलते, साक्षी जिवंत आहे ना, साक्षी जिवंत आहे ना? असं म्हणल्यानंतर मात्र तो तिच्याकडे पाहत राहिलेला असतो. त्याला असं वाटतं हिला कसं काय माहीत झालं. तर यावरती ती बोलतो, काय ए बबले, तुझ्या डोक्याला काय बुरशी लागली का काय, काय पण काय बरळतेस, असा महिपत म्हणतो. त्यानंतर आपण पाहतो काय इकडे ना आपली आई म्हणत असते, कल्पना म्हणत असते की प्रिया अजून घरी नाही आली, अश्विननं काही खाल्लं का नाही काय माहिती, तसाच येऊन झोपला. असं म्हणल्यानंतर सायली बोलते, मी काहीतरी बनवते त्यांच्यासाठी आणि घेऊन नेऊन देते आई, तुम्ही काळजी करू नका. तर असं म्हणल्यानंतर इकडे आई बोलते, हो का, खरंच देशील का करून? तेवढ्यातच काय होतं, अश्विन फोनवरती बोलत आलेला असतो हॉलमध्ये आणि आल्यानंतर अश्विन फोनवरती बोलत असतो, तू येणार नाहीस आज, मग कुठं थांबणार आहेस आणि कोण कुठली साक्षी, कुणाचा बड्डे, काय चाललंय काय तुझं? तर त्यावरती ती बोलत असते, माझ्या मैत्रिणीचं ग्रॅज्युएशनची पार्टी आहे. हे सगळं ऐकत असताना इकडे सायली विचार करत असते, ह्या कोण मुले, त्यांचं मी नावही कधी ऐकले नाही, काय सांगते तर प्रिया ह्यांना कुणास ठाऊक, असं म्हणत असते. त्यानंतर ह्या दोघींना त्याच्या अश्विनच्या फोनवरती ऐकत असतात. तर अश्विन म्हणत असतो, म्हणजे काय तू आज रात्रभर येणार नाहीस, मग येणार आहेस कधी? बरं तू काळजी घे, हां ठीक आहे, आणि कोण कोण या पार्टीमध्ये, असं तो विचारत असतो. इकडे सायली विचार करायला लागते, खरंच प्रिया अश्विन भाऊजींना धोका तर देत नाही ना, कोण आहे त्या मैत्रिणी, खोटं सांगत असणार आहे. तेवढ्यातच ना सायली तिथे येते. सायली बोलते, अश्विन भाऊजी तुम्ही असं कसं ना प्रियाला रात्रीचं बाहेर राहण्याची परवानगी दिली? असं म्हणल्यानंतर इकडे तो बोलतो, तुला कशाला पाहिजे गं, तू यामध्ये पडू नको, समजलं ना, असंही तू तिला घराच्या बाहेर काढलेच ना, घराचा सदस्य नाही म्हणतेस ना. असं म्हणल्यानंतर कल्पना बोलते, अश्विन ते तिचं तिनं ओढावून घेतले नाही, तिच्या गुणानं ओढावून घेतलेलं, आम्ही कुणाला तिला घराच्या बाहेर काढलेलं नाही. तर यावर अश्विन बोलतो, काही गरज नाही, मला चांगलं माहिती आहे, तुम्हाला ना तन्वीच्या फक्त चुका दिसतात आणि चुका जिथं चुका असतात तिथंच तुम्ही तिचा विषय काढता, बाकी ठिकाणी काही विषय काढत नाही. तर यावरती सायली म्हणत असते, अहो प्रिया एक मुलगी आहे आणि तिनं असं रात्रीचं बाहेर राहणं बरोबर आहे का? तर यावरती तो बोलतो, मग मी काय करू, मी जासूसी करू तिची, माझ्या हे लक्षात नाही आणि मी तिला विचारणार नाही, तिला माझ्याकडून पूर्णपणे फ्रीडम आहे, असं म्हणत असतो. असं म्हणल्यानंतर बाबा म्हणत असतात, अश्विन काय बोलतेस तुझं तुला समजतंय का, ही रात्रीची वेळ आहे आणि रात्रीच्या घरातल्या सगळ्या सदस्यांनी घरी असायला हवं एवढंच म्हणतोय ना. असं म्हणल्यानंतर अश्विन बाबांच्या वरती पण चिडतो आणि बाबांना म्हणतो, तुम्ही सांगू नका मला, कळालं का, तुम्हाला काय पडले कुणाला ती घरात आहे नाही, काय गरज चालली तुम्ही विचारायची, काय तिची चौकशी करायची गरज नाही, मला चांगलं माहीत आहे ती कुठं आहे काय आहे, मी तिच्यावरती विश्वास ठेवतो. असं म्हणल्यानंतर इकडे अर्जुनही चिडतो अश्विनवरती. अश्विन बोलतो, अश्विन काय बोलतोयस तुला समजतंय का, हां, किती चुकीची वागते आणि आम्हाला पूर्णपणे खात्री आहे ती आत्ता पण तुझ्याशी खोटं बोलत आहे आणि ती मैत्रिणीकडे नाही तर दुसरीकडेच कुठं तर असणार आहे. असं म्हटल्यानंतर अश्विन बोलतो, शांत बसायचं, अजिबात तिनं कोण तिच्यावरती कोणी संशय घ्यायचा नाही, मला तिच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे आणि मी काही तिच्यावरती डाऊट घेणार नाही आणि मी तिला विचारणार नाही असं बोलतो. असं बोलून तो रागाने तिथून निघून जातो. मग त्यावरती मात्र कल्पना बोलते, जाऊन दे, तुम्ही त्यांच्या दोघांच्या नादाला लागू नका, तुमचं तुम्ही दोघे जाऊन झोपा जावा, खूप लेट झाला आहे आणि बाबांनी अर्जुनला सांगितलं आहे, जाऊन दे, त्याच्या बोलण्यावरती लक्ष देऊ नको, काय असायचं ते असेल, तुम्ही दोघे जाऊन विश्रांती करा जावा. असं बोलून ना ते दोघे तिथून निघून गेल्यानंतर मात्र हे आई वडील मात्र आपल्या अश्विनची काळजी करत बसलेले असतात, कारण की त्यांना माहीत असतं की प्रिया त्याला धोका देत आहे, पण ना तो तिच्यावरती एवढं प्रेम करत आहे की तिच्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवत आहे. आणि इकडे मात्र ह्या दोघांना झोपायला जाण्यासाठी सांगलेलं असतं. त्यानंतर हे दोघे वर आल्यानंतर सायली म्हणत असते अर्जुनला की खरंच प्रिया खोटं बोलत असणार आहे माहिती आहे का, ती अश्विन भाऊजींना काहीतरी फसवते. तर यावरती अर्जुन बोलत असतो, हे सगळं खरं आहे पण अश्विनला पटतच नाही आहे, काय करायचं आपण. तेवढ्यातच काय होतं, अर्जुनला फोन येतो आणि चैतन्याचा फोन असतो. तर चैतन्य बोलत असतो की मी आलेला आहे सुखरूप बाबूला घेऊन आणि आपल्या ऑफिसच्या स्पेअर रूममध्ये आहे. तर यावरती अर्जुन बोलतो, हो ठीक आहे, उद्या सकाळी ना मी येऊन भेटतो. तर यावरती अश्विन बोलत असतो की त्यांना तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. अर्जुन बोलतो, ठीक आहे, उद्या सकाळी जाऊन भेटूया आणि बोलूया. त्यावरती मग अर्जुन बोलतो, ठीक आहे, दे त्यांच्याकडे फोन. म्हणल्यानंतर इकडं आता बाबू फोनवरती बोलत असतो आणि बाबू बोलतो की मला अर्जुन साहेब खूप भीती वाटत आहे, महिपतला समजेल का मी इथं आहे. तर यावरती अर्जुन बोलतो, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही एकदम सेफ ठिकाणी आहे, तुम्हाला काही होणार नाही आणि तुम्ही कशाची भीती बाळगू नका. तुम्हाला जर काही लागलं झालं तर चै तिथे चैतन्य साहेब आहेत त्यांना सांगा. त्यानंतर इकडे अर्जुन बोलतो की आपल्याला आता उद्या सकाळी बाबूला भेटायचं आहे. तर सायली बोलते, मी पण आलं तर चालेल का? तर अर्जुन बोलतो, हो तू पण ये आणि आपण सिनियरलाही तिथेच बोलवून घेऊ. त्यानंतर इकडे चैतन्य बाबूला सांगतो, काय लागलं तर मला सांगा, तुम्ही इथे शांत झोपा, मी आहे तुमच्यासोबत. आणि आता इकडे अर्जुन आणि सायलीनं ठरवलेलं आहे की आपण आता उद्या सकाळी जायचं. तेवढ्यातच काय होतं, अर्जुन पाठीमागे वळताना त्याची मान एकदम चमकते. तर यावरती सायली विचारते, काय झालं आहे तुम्हाला, काय होतंय? तर यावरती अर्जुन बोलतो, काय माहिती, अचानकच मान चमकली आहे. असं बोलल्यानंतर सायली बोलते, एक काम करा, खाली बसा ना, मी तुम्हाला बाम लावून देते. तर अर्जुन बोलतो, हा ठीक आहे चालेल. त्यानंतर आता तिकडे त्या दोघांचं बोलणं झालं असतं, पण आपल्याला लवकर झोपलं पाहिजे, कारण की सकाळी आपल्याला तिथे जायचं आहे आणि आपल्याला सिनियरला घेऊन जायचं आहे, बाबूकडून आपल्याला सगळ्या माहिती कळण्याचं आहे. तेव्हा ती सायली काय म्हणत असते की खरं आहे ना, आपण असे तुकडे तुकडे जोडत गेलो की आपल्याला खऱ्या लो खऱ्या माणसाचा चेहरा कळेल. तर यावरती अर्जुन बोलतो, हो आपल्याला जास्तीत जास्त आता तो मिस्ट्रियस पर्सन आहे तो त्याला शोधायचा आहे आणि तो तो सापडल्याशिवाय आपल्याला हे सगळं काही उलगडणार नाही. आणि बाबूला जर माहीत असेल की हे कोणी महिपतला कोणी करायला सांगितलं होतं, काही तर आपल्याला क्लू नक्की भेटेल. तर सायली बोलते, हो मला पण पूर्णपणे विश्वास आहे, अजून काही तुकडे सापडले की आपल्याला पूर्णपणे चित्र आता स्पष्ट होणार आहे आणि हे कोणी कर केलं होतं, कोणाकडून झालं आहे, हे सगळं लवकरच आपल्याला समजेल. आणि यावरती मग अर्जुन बोलतो, हो आपल्या प्रयत्नांना नक्कीच यश येणार आहे, काहीशी तुकडे आपण आपण शोधून काढलेतच, बाबू सापडला, महिपत सापडला, आता थोड्या वेळाने आपल्याला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील.
त्यानंतर मात्र ह्याच्या अवघडलेल्या मानेसाठी सायली बोलते, खाली बसा, मी तुम्हाला बाम लावून चोळून देते. आणि तर सायली जेव्हा बाम लावून चोळत असते तेव्हा सायली सांगते, तुम्हाला सांगू का, आम्ही ना लहान होतो तेव्हा ना आम खूप खाम आम्हाला खांद्यावरती घेऊन ना मधुकाका खूप असे उड्या मारायचे आणि त्यानंतर ना त्यांचे मान अशी चमकायची, मग ना मी त्यांच्या ना मानेला असंच ना बाम लावून मालिश करायचे. तर यावरती अर्जुन बोलतो, खरंच तुझ्या हातामध्ये पण खूप जादू आहे. असं म्हणल्यानंतर इकडे सायली म्हणते, हातामध्येच फक्त नाही बरं का, माझ्या पायामध्ये पण आहे बरं का, त्यांची कंबर दुखायला लागली का नाही पण मी कंबर चेपून द्यायचे. असं म्हणल्यानंतर इकडे अर्जुन बोलतो, अरे वा छान आहे की, चल मग आता मग माझी कंबर तुडवून दे. मग यावरती सायली बोलते, आता मी नाही बरं का, आता मी त्यावेळी छोटी होती ना त्यामुळे कंबर तोडत होती, आता मी कशी सांगा तोडून तुमची कंबर, एक काम करा तुमच्या मुलीला सांगा तुमची कंबर तोडवायला, असं हसत हसत लाजत लाजत बोलते. असं बोलल्यानंतर अर्जुन पटकन मागं वळतो आणि बोलतो, काय काय म्हणलीस तू, काय म्हणलीस तू बायको, असं म्हणत असतं. तर सायली बोलते, काय नाही, त्याला सोडून द्या. तर यावरती अर्जुन बोलतो, अरे वा माझी आता मान दुखायची थांबली, पटकन असं बोलतो, चल आता सांग बघू काय म्हणलीस तू, अजिबात लाजायचं नाही बरं का सायली, काय म्हणलीस तू. तर यावरती सायली बोलत असते, म्हणलं काय तर मी ऐकलं ना तुम्ही एकदा. तर अर्जुन पटकन तिथून खाली उठतो आणि वरती बेडवरती येऊन बसतो आणि बोलतो, हां हां आता लाजायचं नाही, सांग बघू काय म्हणलीस तू. यावरती सायली बोलते, मी म्हणलं की आता जर तुमची कंबर दुखायला लागली तर तुमच्या मुलीला सांगा. असं म्हणल्यानंतर मात्र इकडे अर्जुन बोलतो, खरंच असं म्हणलीस तू, मग ह्याच्यासाठी आपल्याला तयारी करायला लागेल ना हा दिवस येण्यासाठी, चला मग ते त्याची तयारी आपण आत्तापासूनच केली पाहिजे असं तिला म्हणत असतो. आणि मात्र सायली त्यावरती हसत असते आणि लाजत असते. मग इकडे अर्जुन म्हणत असतो, अरे वा छान, मग तू तुझ्या तोंडाने बोललीस ते बरं वाटलं बरं का, आता आपण तयारीला लागूया, मस्त मस्त छान झालं असं ते दोघे एकमेकांना असं बोलत असतात आणि हसत असतात. सायली मात्र हे बोलून खूप लाजलेली असते आणि अर्जुन मात्र आता खूप खुश असतो, कारण की तिने स्वतःहून पुढाकार घेऊन ती गोष्ट बोललेली असते, त्यामुळे त्याला आनंद झालेला असतो. आणि सायली मात्र मान खाली घालून लाजत असते आणि अक्षरशः त्याच्याकडे डोळे बघून त्याच्याकडे पाहतही नसते. त्यानंतर आपण पाहतो का इकडे मात्र प्रियाने बरोबर महिपतच्या डोक्यामध्ये नागराज सेठ कसा साप आहे हे सांगितलं. ती बोलते, साक्षी जिवंत आहे ना, तुम्ही ना तिथे तुरुंगामध्ये तिचं जग जाहीर केलं की ती मिली म्हणून, पण तुम्ही तिला वेश बदलून हे केलं असं म्हणजे ग्रेट आहे तुम्ही. तर यावरती महिपत बोलतो, तुझ्या डोक्याला लागल्या बुरशी, नको ती काही बोलू नको, सगळ्या जगाला माहिती आहे माझी पोरगी मेली ती, माझं रडून रडून बेकार हाल झाले, तू तू काय सांगतेस असं म्हणल्यानंतर यावरती प्रिया बोलते, मी माझ्या डोळ्यानं बघितलं तिला, समजलं का. आणि तुम्हाला सांगू का, ह्याच्या आधीच मला ना नागराजनं सांगितलं होतं की साक्षी जिवंत आहे, पण मला विश्वास बसला नाही, पण जेव्हा मी माझ्या डोळ्यानं तिला पाहिलं ना तेव्हा विश्वास बसला बरं का. तर ते खरंच त्यावरती इकडे महिपत म्हणत असतो, काय पण बोलू नको, मेल्याला माणूस कधी जिवंत होतं का, आणि असं वेश बदलून तो काही खावाय का. तर यावरती प्रिया बोलते, हां खरंच तर खाऊ नाहीच ना तो, पण तुम्ही ते करून दाखवलंच ना. आणि तुम्हाला सांगू का, मला जरी माहिती नागराज सेठकडून कळाली, तुम्हाला समजलं का नागराज सेठ काय आहे ते, नागराज सेठ ना साप आहे तुम्ही म्हणता तो साप, तो बरोबर ना तुम्हाला डसायला निघाले आणि मी खरं तुमच्या टीममध्ये, असं ती महिपतला भासवत असते आणि महिपतला बोलते, तुम्हाला समजलं का मी तुमच्या टीममध्ये का आहे ते? कारण की मला एवढी सगळी माहिती असताना मला हे अर्जुनला किंवा पोलिसात जाऊन सांगणं किती सोपं होतं की साक्षी जिवंत आहे, पण ती मी केलं का नाही? मी तुमच्या पोरीचा जीव वाचवला आहे, समजलं का? तर यावरती मात्र आता प्रियाने हे केलेलं आहे की हुकमाच एका सोडलेला आहे आणि महिपतला पटवून दिलेला आहे की तुम्ही पंचवीस वर्षापासूनची तुमची जी मैत्री होती नागराज सेठची, ती मैत्री नाही आहे, तो फक्त तुम्हाला धोका देतोय आणि तुमचा कामापुरता वापर करून घेतोय. त्याने बरोबर तुम्हाला धोका दिलेला आहे आणि तुमचे सगळे सिक्रेट मला शेअर केलेला आहे. आणि ज्या मुलीला तुम्ही गड्ड्यात गाडत होता त्याचं त्याची सोबत घेऊन त्याच मुलीनं तुमच्या मुलीचा आज जीव वाचवलेला आहे, तुम्हाला लक्षात आलं का? आता मात्र महिपतला विचार करण्यास भाग पडलेला आहे प्रियाने. आणि प्रिया पाणी घेते आणि त्याच्यापुढे पाणी क पिते प्यायण्यासाठी देणे, पण तो पित नाही आणि स्वतःच पिते. त्यानंतर म्हणत असते, एक गोष्ट लक्षात ठेवा, तो नागराज ना तुमच्यासाठी फक्त मैत्रीचं नाटक करत आहे, पण तो तुमच्या पाठीमध्ये सुरा खुपसत आहे आणि ही पोरगी जी तुम्हाला गड्ड्यात गाडायला निघाली होती तीच तुम्हाला शेवटी मदतीला येणार आहे, असं त्याला फुलवून फुलवून सांगत असते. आणि तिनं बरोबर नागराजचं खोटं चित्र आता महिपतच्या समोर उभं केलेलं आहे. नागराज कसा साप आहे तोच उलटा तुमच्यावरती डसत आहे आणि मी त्यातली नाही आहे, मी तुमच्या टीममध्ये आहे, असं त्याला मात्र सगळं पटवून दिलेलं आहे. आणि त्यानंतर मनातल्या मनात म्हणत असते, आता हा खरा झाला हुकमाचा एका, आणि तो हुकमाचा एका कधी सोडायचा कधी काढायचा हे माझं मला माहीत आहे, असं प्रिया म्हणत असते. आता हा प्रियाचा प्लॅन नक्की काय आहे? तिनं जो महिपतचा मोबाईल दडवून ठेवला, नागराजला ह्याच्यासमोर वाईट केलं, आता हे कशासाठी हा प्लॅनिंग करून ठेवत आहे? एवढी हुशार बबली आहे ते मात्र महिपतलाही तिनं बरोबर गुंडाळलेलं आहे आणि महिपतच्या पुढेही मात्र चुकीचं चित्र उभं केलेलं आहे. त्यानंतर आपण पाहतो का इकडे नाश्त्याला उपीट केलेलं आहे आणि इकडे अस्मी म्हणत असते, अरे वा खूप छान झाले बरं सायली उपीट. तर यावरती आपली आई कल्पना बोलत असते, सायलीनं खास तुझ्यासारखी केले बरं का. असं म्हणल्यानंतर इकडे बाबा म्हणत असतात की अस्मी तुला सांगू का, सगळं घर ना तुझ्या भोवतीच फिरत आहे बरं का आजकाल, तुला जे काही हवं नको आहे ते चाललंय. असं म्हणल्यानंतर मात्र ते बोलत असतात, पण ते थोडेच दिवस हं, परत ना बाळाचे बाळाकडे सगळ्यांचं लक्ष जाणार. तर यावरती अर्जुन बोलतो, हो मला इथून पुढे परत जर कुणी विचारलं ना अस्मीची काळजी घेतोस का, तर मी म्हणाल कोण अस्मी. असं म्हणल्यानंतर अस्मिता बोलते, काहीही अर्जुन नको ते बोलू नकोस बरं का. असं बोलल्यानंतर ती म्हणते, आधीच ना खूप रेअर झाले मला ना सायलीकडून नाश्ता मिळणं. असं म्हणल्यानंतर सायली बोलते, खरंच अस्मिता ताई मला ना काम कामानिमित्त लवकर बाहेर पडावं लागतं ना, म्हणून मी करू शकत नाही. तर यावरती कल्पना बोलते, असून दे गं, घरचं सांभाळून बाहेरचं सांभाळणं असंही तू आता अर्जुनला कामामध्ये मदत करतेस, त्यामुळे चालतं, एवढं नको एवढं टेन्शन घेऊ, आणि करतेसच ना तू घरी असेल तेवढं, त्यामुळे काही काळजी करू नको. आणि त्यानंतर इकडे मग आई बोलते की अस्मिता हे थोडेच दिवस, त्यानंतर सगळ्यांचं लक्ष फक्त बाळाकडे असणार आहे, बाळाला काही हवं नको ते बघितलं जाणार आहे, असं म्हणत असते. त्यानंतर मात्र इकडे अर्जुन बोलत असतो, हो ठीक आहे ना, आम्ही पर बघितलंच का अस्मिता ताई काय म्हणते ती आई, असं तिला म्हणून चिडवत असते. तेवढ्यातच हे सगळे नाश्ता करत असताना प्रिया तिथे येते आणि प्रिया पाहते तर काय अर्जुन आवरून निघाले असतं.
आणि त्यानंतर बघते अश्विन ही बॅग घेऊन निघालेला आहे. तर अश्विनला म्हणते, अरे अश्विन निघालास तू एवढ्या लवकर, अरे किचन फ्री असतं तर मी तुझ्यासाठी काहीतरी नाश्ता करून दिला असता ना. तर ती म्हणली जेव्हा की मी नाश्ता करून दिला असता तेव्हा सगळेच हसायला लागले होते, कारण सगळ्यांना माहीत आहे ही नाश्ता काय करून देते ते. तर अश्विन बोलतो नको काही नाश्ता वगैरे, मी क्लिनिकमध्ये जाऊन नाश्ता करेन. मग तुझी कशी झाली पार्टी वगैरे? तर यावरती ती बोलते हो खूप छान झाली पार्टी. आणि चा वेगळंच नाव घेते, ज्या मुलीचं नाव तिनं रात्री घेतलं नव्हतं त्या मुलीचं नाव घेते आणि तिनं छान केकही आणला होता मा म्हणते. तर यावरती अश्विन बोलते अगं ही कोण आली आता नवी मुलगी, रात्री तर बोललीस की त्या दुसऱ्या मुलीचा बड्डे होता त्यासाठी हे केलं, आता प्रिया मात्र इथं फसलेली आहे. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की सुमन आली आहे अर्जुन सायलीकडे आणि नवऱ्याबद्दल तिला काही कळाले ते सांगत आहे. त्याचबरोबर बाबू बोलला आहे अर्जुनला की ॲक्सिडेंटबद्दलचे सगळे पुरावे सगळ्या माहिती मी तुम्हाला द्यायला तयार आहे. आणि नागराजने मात्र महिपतचा गळा आवळा आहे आणि बोलत आहे मी तुलाही पुरवून टाकणार आणि तुझ्याबरोबर असणारे सगळे पुरावे पुरवून टाकणार आहे. आता आपण उद्याच्या भागामध्ये बघू की नक्की नागराजवर महिपत उलटा पडतोय का महिपतवर नागराज. बाबू कितपत सगळ्या गोष्टी ॲक्सिडेंटबद्दल सांगू शकणार आहे आणि सुमनला असे काय माहिती कळाले की ते आता सायलीला सांगायला आले, त्यासाठी आपण उद्याचा भाग पाहू.